नमस्कार मंडळी, मी आहे सातारचा. माझं नाव आहे श्याम भुर्के. साताऱ्यात शिक्षण झालं. बँक ऑफ महाराष्ट्र पुढे नोकरी केली. बँकेच्या ट्रेनिंग कॉलेजचा प्राचार्य झालो. झोनल मॅनेजर म्हणून कोल्हापूर विभागाचा प्रमुख झालो, पुणे विभागाचा प्रमुख झालो, सोलापूर विभागाचा प्रमुख झालो. ही जी प्रगती होत गेली त्याचा विचार करतो तेव्हा मला काही प्रेरणादायी अशा गोष्टी आठवतात आणि ह्या गोष्टी आपल्यापर्यंत पोचवाव्यात म्हणून आनंदाचं ATM म्हणून ही व्याख्यान मालिका सुरू केली. ह्या ऐकल्या तर आत्ताच्या युवकांनासुद्धा आपण मोठं व्हावं आणि ते कसं व्हावं याचं थोडं तरी मार्गदर्शन मिळेल याची मला खात्री आहे. सातारच्या छत्रपती शिवाजी महाविद्यालयातनं मी BCom झालो. BCom झाल्यावर त्यावेळच्या पद्धतीप्रमाणे शिक्षण चालूच ठेवायचं असायचं, पण नोकरी करायची मध्ये. MCom व्हायचं आहे ते बाहेर न होता येईल, मग आता आपण पैसे कमवायचे, नोकरी करायची म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी मी अर्ज केले होते आणि त्याच्यात मला प्रथम नोकरी मिळाली ती LICमध्ये. आणि LICमध्ये नोकरी करत असताना एक महिना व्हायचा आहे त्याच्या आत आधीच अर्ज केलेले असल्यामुळं बँक ऑफ महाराष्ट्र आणि स्टेट बँक यांच्याही ऑर्डर आल्या. म्हणजे मित्र माझ्या पुढं तीन पर्याय होते. एक LICत काम करत पुढं जायचं. LIC म्हणजे कसं आहे, आरामशीर नोकरी आहे, ठराविक वेळेत तेवढं काम केलं. LICचं नाव एवढं मोठं आहे की आपोआप तिथं व्यवसाय येतो आहे, काम करत राहायचं. मग दुसरा पर्याय काय होता, स्टेट बँक आहे. स्टेट बँक तर फार भारी बँक, भारतामध्ये असंख्य शाखा असलेली, जगामध्ये शाखा असलेली ही अशी बँक. या बँकेत नोकरी मिळते तर ती करूया. पण त्याच वेळेला बँक ऑफ महाराष्ट्राची एक ऑर्डर आली आणि बँक ऑफ महाराष्ट्राची शाखा साताऱ्यात नाही आहे म्हणजे आपल्याला गाव सोडायला लागणार हे नक्की होतं.
मग मी त्यावेळेला काय विचार केला तो नीट ऐकून घ्या. माझ्या मित्राचे वडील शिडगोपकर म्हणून हे स्टेट बँकेत वरिष्ठ अधिकारी होते. त्यांना मी जाऊन भेटलो. ते म्हटले, LICमध्ये तुला ऑफिसर व्हायला क्लर्कपासनं 20 वर्ष लागतील, इतका तो मोठा व्याप आहे. आमच्या जर स्टेट बँकेत आलास तर क्लर्कचा ऑफिसर व्हायला तुला किमान 12 वर्ष लागतील. त्यामुळे तू LICत जायचं नावच ठेव, ते सोडून दे. पण बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये गेलास तर 3 वर्षात ऑफिसर होशील. जी संस्था लहान आहे पण वेगानं वाढते आहे त्यात जायचं. हे स्टेट बँकेमध्ये असलेल्याच अधिकाऱ्यांनी मला सांगितल्यावर मला ते पटलं. गाव सोडायचं म्हटल्यावर वाईट वाटतं, अडचणी येणार माहिती असतं, पण तरी आपण आपल्याला काय व्हायचं आहे पुढं, आहे असंच राहायचं आहे का मोठं व्हायचं आहे? मोठं व्हायचं आहे ना, मग आपल्याला थोड्या हाल अपेष्टा सहन करायला पाहिजे, जादा कष्ट करायला पाहिजे, जादा अभ्यास केला पाहिजे. मी म्हटलं ठीक आहे. आणि मी बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये नोकरी स्वीकारली. साताऱ्यात नव्हतं तर मला ऑर्डर आली, ही रहिमतपूर म्हणून सातारा जिल्ह्यात त्यावेळेला एकमेव शाखा होती बँक ऑफ महाराष्ट्राची, ती मी स्वीकारली. स्टेट बँकेचा थोडासा पगार जास्त असूनसुद्धा ती स्वीकारली नाही, का तर मला लवकर ऑफिसर व्हायचं आणि एकदा ऑफिसर झाल्यावर पगार वगैरे जास्त होणारच होता. माझ्या मित्राला मी आनंदात सांगितलं, अरे मला बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये ही नोकरी मिळाली. मला वाटलं तो माझं अभिनंदन करेल. तो म्हणला अरे रे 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 रे. म्हटलं अरे अरे रे रे करायला काय झालं? तो म्हणला अरे त्या रहिमतपूरला जायला इथनं बसच नाही, गाडी नाही आहे, किती तुला त्रास होईल. मी म्हटलं अरे तिथं बँक आहे म्हणजे केव्हा तरी लोक तिथं गेलेच आहेत ना, ते कसे गेले बघून मी जाईन. मला इथून कोरेगावला जायला लागेल, कोरेगाववरनं दुसरी गाडी पकडायला लागेल, काय करायला लागेल ते करेल. दुसऱ्या मित्राला म्हटलं अरे मला बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये अशी नोकरी आहे. तोही म्हणतो अरे रे रे रे. म्हटलं काय झालं रे? रहिमतपूरला म्हणले हॉटेलच नाही, तुला जेवायला मिळणार नाही, खानावळ नाही, राहायला मिळायचं नाही, हॉटेलच नाही, काही नाही. म्हटलं बँक चालली आहे म्हणजे लोक कुठंतरी नीट राहत असणार, त्यांच्या मदतीनं मी राहीन. म्हणून मी ठरवलं जायचं, आपल्याला बँकेत मोठं व्हायचं आहे, अधिकारी व्हायचं आहे आणि अधिकारी झाल्यावर आपण जास्तीत जास्त लोकांना सेवा द्यायची हे मनात होतं.
पण मी जास्तीत जास्त कपडे, भांडी, एक स्टोव असं सगळं गोळा केलं. रहिमतपूर अंतर होतं केवळ 18 किलोमीटर साताऱ्यापासनं, तरी वेळेवर बँकेत जावं, 11 वाजता पोचावं म्हणून मी घरातनं 6:30लाच निघालो. गाड्या बदलत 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 ते सगळं हातात पिशव्या सांभाळत रहिमतपूरला मी 9:30लाच पोचलो. 9:30ला पोचल्यावर तो काही मोठा स्टँड नव्हता, असा एक स्टॉप होता बस स्टॉपसारखा. तिथे मी ते घेऊन उतरलो. 11ला बँक उघडणार होता, तोपर्यंत कुठं जायचा असा विचार करत होतो. तोपर्यंत एक माणूस माझ्या पुढ्यात आला आणि म्हणाला, तुम्ही बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये नोकरीला आलाय का? म्हटलं हो. तुमच्या कसं लक्षात आलं का इथं काही बॅज आहे माझा? काही नाही, काही नाही, कसं काय लक्षात आलं? तो म्हणाला, एक ऑर्डर आली आहे 2 दिवसापूर्वी, एक क्लर्क येणार आहे आपल्या शाखेत, म्हणून म्हटले त्यांना मदत व्हावी म्हणून मी स्टँडवर आलो होतो, कालसुद्धा आलो होतो. आणि त्यांनी माझी ते बॅग पिशवी घेतली. मी त्याला कुठं जायचं विचारलं नाही, कारण आपल्यालाच माहीत नाही. त्याच्या मागनं मी चालत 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 निघालो. आणि एक कॅशियर होते देशपांडे नावाचे, त्यांच्या घरी तो घेऊन गेला. कॅशियरनं म्हणाला, हे नवीन क्लर्क आहेत, तुमच्या इथं राहतील. आणि मला म्हणले इथं राहायचं. मी विचार करतो एका शिपायाच्या वाक्याला एवढं जबरदस्त वजन, तो दोघांना ऑर्डर करतो आणि मी तिथं राहिलो. मग डबा काढला, तोही ब्रह्मचारीच होता. कसं बसं दोघांनी आम्ही खाल्लं आणि त्याच्या मागनं चालत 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 बँकेत आलो. कॅशियरला आनंदाच्या उकळ्याच फुटल्या होत्या, कारण त्याच्या आधी तो एकटाच होता. मला बसवलं, माझी प्रतिष्ठापना केली आणि पहिल्यांदा तो कॅश केबिनमध्ये गेला. त्यावेळेला बँकेत असे ग्लासेस नव्हत्या, वायर मेश म्हणजे जाळ्या असायच्या लोखंडी. त्यातनं तो मला बघत होता, हे पाखरू आता नवीन कसं काय काम करतंय, एखाद्या झूमध्ये बघावं तसं तो बघत होता. आणि माझ्या पुढ्यात एक खातेदार आला. आल्यावर त्याचं तो म्हणलं पासबुक भरून द्या. मी असं बघायला लागलो, काय करायचं मला कळेना. माझ्या मागं उभं असलेले माझे गुरु शिपाई, ज्यांनी मला सकाळी मदत केली, ते त्यांनी ओळखला हा गडी अडकला आहे. ते म्हणल्यावर ते देत आहेत तर घ्या. मग मी काय करायचं सांगतो. त्यावेळेला काही संगणक नव्हते, कम्प्युटर्स नव्हते. लेजरमधलं ते पान उघडायचं आणि पासबुकात सगळं आहे ते उतरवायचं, असं त्यांनी मला सांगितलं. यंग ब्लड मी.
हा म्हटलं दाखवतोच. आणि झारकात सगळं भर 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 उतरवलं आणि पासबुक साहेबांच्याकडे सहीला पाठवलं. साहेबांनी ते पाहिलं आणि जमिनीवर फेकूनच दिलं आणि म्हणले, कसे काय BCom झाला आहे तुम्ही, साधं तुम्हाला पासबुक भरता येत नाही. मला BComला विषय होता इंटरनॅशनल बँकिंग, त्याच्यात इंग्लंडला काय आहे, जपानला काय आहे, त्याच्यात पासबुक कसं भरावं नव्हतंच. पण साहेबांनी फेकलं आहे, सॉरी म्हटलं आणि पासबुक मी पहिलं उचललं. तुम्ही पासबुक उचललं की तुम्ही आज्ञाधारक व्यक्तिमत्व आहात हे सिद्ध होतं. आणि बँकेतल्या माझ्या 38 वर्षाच्या अनुभवावरनं सांगतो, तुमचं ज्ञान वगैरेपेक्षा जास्त मार्क तुमच्या आज्ञाधारकपणाला आहेत. हो म्हणणाऱ्या माणसाला महत्त्व आहे. मी ते उचललं आणि रागवलेल्या साहेबांकडं जावं का शांत असलेल्या गुरूंकडं जावं असा विचार केला. शांत असलेल्या गुरूंकडं आलो. त्याच्यामध्ये पूर्वी एक पद्धत होती, बँकेत ते लेजरमध्ये काही लिहिताना काही चुकीचं झालं, समजा 1000 लिहायचे त्याच्याऐवजी 1100 लिहिले गेले, तर 1000 लिहायसाठी 1100वर काट मारायची नाही, CB लिहायचं, करेक्ट बॅलन्स, आणि जो बरोबर आहे तो लिहायचा. त्या पानात 3 वेळा चुका होत्या. मला ते CB 3 वेळा होते माहीत म्हणजे काय अर्थ कळला नव्हता. मी सगळे पासबुकात उतरवले होते, त्यामुळे साहेब रागवले होते. आपल्या चुका पासबुकात उतरायचं काय कारण होतं त्या ग्राहकाला कळल्या ना. हे त्या दिवशी शिपायानं मला सांगितलेलं फार महत्त्वाचं पटलं. काय? आपल्या अडचणी, आपली दुःख, आपल्या विवंचना या बाहेरच्याला कधीही कळू द्यायच्या नसतात. आणि त्याचं हे एक वाक्य मी कायम कृतीमध्ये आणलं, त्यामुळं मी क्लर्कचा ऑफिसर 2 वर्षातच झालो, ज्युनियरचं सिनियर मॅनेजर झालो, सिलेक्शन ग्रेड मोठा कोल्हापूर ब्रँच दक्षिणेकडची सगळ्यात मोठी त्याचा मॅनेजर झालो, एक्झिक्युटिव्ह झालो. बँक ऑफ महाराष्ट्रमधली सगळ्यात मोठी भारतभरातली शाखा बाजीराव रोड पुणे, जिथं 325 स्टाफ होता त्याचा चीफ मॅनेजर झालो, पुणे जिल्ह्याचा प्रमुख झालो. हे सगळं झालं. हे कशामुळं झालं? तर मी लहान बँक आहे जी मोठी होती ती निवडली म्हणून झालो, त्यातनं शिकत गेलो. म्हणून लक्षात घ्या की वाढणारं जे संस्था आहे त्याच्यामध्ये जायचं, प्रामाणिकपणे स्वतःला झोकून देऊन काम करायचं, भराभर प्रमोशन घेऊन पुढं जायचं, हा सल्ला घ्या. हे सांगण्याची संधी ही मला इथं मिळालेली आहे, ती तुमच्यापर्यंत मी आणतो आहे. तुम्ही घरातल्या डायनिंग टेबलवर बसा, इतरांना सांगा, हे शेअर करा, बाहेर सगळीकडे फॉरवर्ड करा आणि चांगल्या या युक्तीच्या गोष्टी 4 आहेत त्या पुढं जाऊ देत, त्यांनाही ती प्रेरणा मिळू देत आणि आयुष्यात मोठे होऊ देत. धन्यवाद.